नमस्कार, मी प्रियांका वैशाली बोडके, Sawal Maharashtra TV न्यूजमध्ये आपले स्वागत. आपण पाहतात सवाल महाराष्ट्राचा.
तसेच त्यांचे गुरु मातोश्री जिजाबाई जिजामाता यांना वंदन करते. त्याचबरोबर आज गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून आज या ठिकाणी नवी मुंबई कल्चरल सेंटर यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. ते सर्व प्रमुख पदाधिकारी श्रीयुत बाबूलालजी, त्याचबरोबर श्रीयुत बाबूजी ज्यांनी मला सतत संपर्क केला, आमचे श्रीयुत नांबियारजी, अविनाश वासुदेवनजी ज्यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थाने मला इथे या ठिकाणी येण्याची संधी मिळाली आणि आपण सर्व उपस्थित माझे बंधू भगिनी आणि माझे छोटे विद्यार्थी मित्रमैत्रिणी, सर्वप्रथम आपणा सर्वांना आजच्या या गुरुपौर्णिमा दिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. अतिशय शुभ दिन आपल्याला आज या कार्यक्रमासाठी लाभलेला आहे. गुरुविन कोण दाखविल ज्ञान, गुरुविन कोण दाखविल वाट, आणि त्याचबरोबर गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म. आपल्याला हे सर्वांनाच माहीत आहे. आपण समर्थांचे भक्त आहात, आपण वेगवेगळ्या गुरूंचे भक्त आहात आणि आज तो इतका पवित्र दिवस आहे आणि या इतक्या पवित्र दिवसाच्या दिवशी यांच्या माध्यमातून आज ह्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विद्यार्थी दशा ही आपल्या आयुष्यातली अतिशय महत्त्वाची वेळ असते, कारण या दशेमध्ये आपण जे ज्ञान ग्रहण करत असतो, जे शिकत असतो, आपल्या संपूर्ण आयुष्यामध्ये आपण त्याचं पालन करत असतो. मला आठवतं की आपण आपल्या कधीही शाळेतले मित्र मैत्रिणी असो, शिक्षिका असो, ज्यांना आपण खरं गुरु मानलेलं असतं, आपल्या कायम स्मरणामध्ये तेच राहतात. आपण पुढे कितीही विद्यालय महाविद्यालयामध्ये गेलो, पुढचे काही आपण डिग्रीज घेतल्या, पोस्ट ग्रॅज्युएशन्स केलं, तरीसुद्धा तुमच्या सगळ्यांच्याही लक्षात आलं असेल की आपण आपल्या शाळेतल्या मित्रमैत्रिणींना आपल्या शाळेला जसं मिस करतो, आठवणीत असतात, स्मरणात असतात, असं आपल्याला कोणाची आठवण राहत नाही. कदाचित 10 वर्ष शाळेत जातात आपली, पण त्याच्यानंतर कधी कधी आपण ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन करत त्याच्याहूनही जास्त काळ एखाद्या संस्थेमध्ये किंवा महाविद्यालयामध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये घालवतो. पण आपल्या जीवनातले सोनेरी क्षण हे आपल्या शाळेतले असतात, कारण ते जे वय असतं, बालपण असतं, त्याच्यावरती त्यावेळेला जे आपल्यावरती संस्कार केले जातात हे आयुष्यभर आपल्या लक्षात असतात. आपल्या छोटे असताना जे टीचर्स असतात त्या आपण त्यांना जास्त मिस करतो. मी आज कितीतरी विद्यार्थी बघते की जे गुरु म्हणून त्यांच्या त्या शाळेतल्या टीचर्सचे फोटो ठेवत असतात स्टेटसला, जबकि त्यांचे आत्ताचं कॉलेज करंट चालू आहे, त्याही असतात, पण त्या मिस करतात त्या टीचर्सना, कारण ते वय तसं असतं आणि ते संस्काराचे वय असतं. म्हणूनच आज या ठिकाणी या कार्यक्रमाचं जेव्हा आयोजन करण्यात आलं त्यावेळेला आम्ही सांगितलं की जितक्या लहान मुलांना आपण अशा प्रकारची काही वस्तू देऊ, ऐच्छिक वस्तू देऊ किंवा त्यांना भेट देऊ, तर ते त्यांच्या नक्की स्मरणात राहणार आणि त्यांच्या स्मरणात हे पण राहणार की नवी मुंबई कल्चरल सेंटरच्या माध्यमातून हे आम्हाला किट मिळालेलं आहे. आणि ते त्यांच्याप्रती त्यांनासुद्धा एक भावना राहणार की ही संस्था कशी आहे आणि आम्हाला जे मिळालेलं आहे त्याचा आम्हाला कसा वापर करायचा आहे. आज या ठिकाणी अशा प्रकारचे कितीतरी कार्यक्रम खरं म्हणजे यांच्या माध्यमातून होत असतात आणि या विभागामध्ये आपल्याला खरं म्हणजे हे सेंटर असल्याचा फार मोठा फायदा असतो, हे आपण कधीही नाकारणार नाही. खरं म्हणजे फार चांगल्या ठिकाणी ही वास्तू आहे. आम्हाला कुठले वाढदिवस असो, लग्न सराई असो किंवा एंगेजमेंट्स असो, बर्थडे काही काही असले तरी आम्हाला या ठिकाणी जागा नेहमी अवेलेबल असते आणि आमचे हे सर्व इतिहास संस्थेचे पदाधिकारी आहेत हे नेहमी आपल्याला ॲडजस्ट करत असतात. खरं म्हणजे रविकांत पाटील साहेबांना सुद्धा आज या कार्यक्रमाला यायचं होतं, पण त्यांना कुठे बाहेर जायचं होतं. त्यांनी सुद्धा आपल्याला धन्यवाद आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. ते सुद्धा म्हणतात की ते आधी नगरसेवक होते ज्या वेळेला त्यांच्या प्रभागात येत होतं आणि त्यानंतर मला ही संधी मिळाली. मी गेले 10 वर्ष स्वतः मी बघते की किती चांगल्या प्रकारे इथे कामं होत असतात, विविध कार्यक्रमांचं आयोजन असतं. आपण आत्ताच सांगितलं पुढच्या वर्षी आहे, अजूनही काही असणार, तर विभागातील नागरिकांनी खरं म्हणजे याचा लाभ घेणं अत्यंत गरजेचं आहे. आपल्या सर्वांच्या लक्षात आहे की आपल्या या कोपरखैरण्याच्या सेक्टर 15-16 या ठिकाणी अशा प्रकारची कुठलीही वास्तू नाही आहे. खरं म्हणजे जागेचा प्रश्न आहे, नाहीतर आम्ही सिडकोकडे मागणी आहे, आपली आपली नवी मुंबई महानगरपालिकेकडे मागणी आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की या ठिकाणी कुठली अशी जागा इमारत इथे बांधता येईल. सुदैवाने आपल्याला ही वास्तू इथे लाभलेली आहे, तर आपण याचा जास्तीत जास्त उपयोग करून घ्यायला पाहिजे आपल्या कार्यक्रमाच्या निमित्ताने म्हणा किंवा इतर गोष्टींच्या निमित्ताने. मी या ठिकाणी आयोजन केलेल्या सर्व आयोजकांचे मनापासून आभार मानते. आपण एक फार मोठं पुण्याचं काम या ठिकाणी करत आहोत. जसं मी म्हणाले की विद्यार्थी दशा म्हणजे चाइल्डहुड जो टाइम होता है वही एक वक्त, वही एक टाइम होता है जब हम बच्चों पे अच्छे संस्कार कर सकते हैं. जैसे कि अभी आज ही और हमें बहुत, हमने एक्चुअली डेट फिक्स करते टाइम बाबूजी से बात किया था कौन सा संडे करना है, और कोइंसिडेंटली आज का संडे आ गया और देखिए गुरु पूर्णिमा भी है, तो इतना पावन दिन है. मैं सभी यहाँ के बच्चे हैं, उनकी माताएं जो पहले गुरु होती है वो भी आज यहाँ पे, मतलब इतने सारे गुरु एक साथ ही दिख रहे हैं यहाँ पर, तो सभी गुरुओं को भी मैं प्रणाम करूँगी. मेरे वार्ड के भी है, इसकी मुझे ज़्यादा खुशी है, मेरा मिलना रहता है. मैं भी यही कहूँगी, तुम्हा सर्वांना मी सांगेन आपल्या मुलांवरती चांगले संस्कार करा.
हेच वय आहे इथून पुढे त्यांची जीवनातली जडणघडण करण्याचं. कारण आपण आता बघतोय की सोशल मीडियामुळे एवढी विचित्र परिस्थिती येते की आपल्याही आता ते कंट्रोलमध्ये राहिलेलं नाही आहे. आपण त्याचे ॲडिक्ट झालेलो आहोत, मग मुलांना आपण काय बोलणार? विशेषतः माता आई ज्या आहेत इकडे, त्यांना मी सांगू इच्छिते की आपल्याला एक व्यसन लागल्यासारखं झालेलं आहे त्या सोशल मीडियाचं आणि त्या मोबाईल नावाच्या त्या बॉक्सचं. पण खरं त्याच्यापासून लांब राहिलो आपण तर आपल्या मुलांवरती संस्कार होतील. कारण यापुढे कधीही आपल्याला मेरिटशिवाय किंवा चांगले गुण असतील, चांगल्या प्रकारचे मार्क्स असतील तरच आपल्याला मुलांना आपल्याला यापुढे भविष्यामध्ये त्यांची जे मजल गाठायची आहे, उंची गाठायची आहे, तिथे जाऊ शकतील. नाहीतर आपण हे जे रिझर्वेशन हे ते सर्व जे आहे हे काही काळानंतर राहणार नाही आहे. तेव्हा फक्त तुमच्यामध्ये किती चांगली गुणवत्ता आहे, किती चांगलं मेरिट आहे, किती चांगले अभ्यासू आहात, फक्त याला व्हॅल्यू राहणार आहे. आणि उद्या आपल्याला जर मोठे मोठे नेते बनवायचे असतील तर आपल्याला त्यांचा आदर्श ठेवून लोकमान्य टिळक म्हणा, ज्योतिबा फुले म्हणा, ज्यांच्या माध्यमातून सावित्रीबाई फुले यांनी जे घडवलं त्यांच्या मुलांना किंवा त्यांच्या पुढच्या पिढीला, तर आपल्याला जर वाटत असेल की आपली मुलं एवढी मोठी व्हावी आणि त्यांनी एवढं मोठं यश गाठावं, तर त्याची पेरणी आपण आत्तापासूनच करायला पाहिजे. मी एवढंच सांगते. आणि आज या कार्यक्रमाचं सर आपण आयोजन केलं, तुम्ही इतक्या चांगल्या संख्येने उपस्थित राहिला, त्यासाठी मी आपणा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार मानते आणि तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा गुरुपौर्णिमेच्या देखील शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सवाल महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि दाबा बेल आयकॉन आमच्या रोजच्या अपडेट्स पाहण्यासाठी. धन्यवाद.